नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आलेलो आहे जुन्नर तालुक्यातील पिंपळगाव तर्फे नारायणगाव या ठिकाणी आणि उद्या दिनांक तीस डिसेंबर आणि एकतीस डिसेंबर रोजी भव्य अशा बैलगाडा शर्यत वाणीमाळा येथे होणार आहे. कुलस्वामी खंडेराय आणि गवळीबाबा यांचा उत्सव, या उत्सवानिमित्त अशा या भव्य अशा बैलगाडा शर्यती आज घाटात आलेलो आहे. घाटात आल्यानंतर यात्रा कमिटी भेटलेली आहे. यात्रेचं आयोजन नियोजन कशा प्रकारे, गाडा मालकांसाठी काय नियमावली ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा.
दादा नमस्कार.
नमस्कार, मी अक्षय खांडगे, राहणार पिंपळगाव.
परिचय द्या पहिला तुमचा. कशा प्रकारे यात्रेचं नियोजन आहे? उद्यापासून आपली यात्रा चालू आहे गावची, तर कसं नियोजन आहे यात्रेचं?
यात्रेचं नियोजन कुलस्वामी यात्रा उत्सव तसेच गवळीबा यात्रा उत्सव, आशाताई बुचके व संतोष नाना खैरे यांच्या वाढदिवसानिमित्त ही संत यांच्या वाढदिवसानिमित्त संजीवा वराडी मित्री परिवार आयोजित पिंपळगाव यांच्या वतीने ही तालुका मर्यादित ही बैलगाडा शर्यत आयोजित केलेली आहे.
कसं आहे नियोजन मग घाटाचं नियोजन कसं आहे यात?
तर घाटाचं नियोजन, हा घाट एकदम सुंदर प्रकारे असा घाट आहे. त्याचप्रमाणे संगीता साऊंड सिस्टीम यांचं उत्कृष्ट असं नियोजन आहे साऊंड सिस्टीमचं. त्याचप्रमाणे सुश्राव्य असं मोठं तळं आहे.
किती गाडा मालकांना प्राधान्य दिले तर?
या ठिकाणी आपण तीनशे गाडा मालकांना प्राधान्य दिलं आहे. रोजचे दीडशे गाडा पळणार या घाटावरती.
नियमावली काय राहीन? घाट किती वाजता चालू होईल, कसं काय?
घाट हा नित्यनियमाने सकाळी आठ वाजता चालू राहील. पहिले एक ते दहा टोकन हे साडेआठच्या आधी पळतील.
गाडा मालकांसाठी काय करसान आव्हान आपल्याकडून?
गाडा मालकाने एकच आव्हान, एक दिवस बारीक आहे, तुम्ही सर्वांनी आठ वाजता नित्यनियमाने आठ वाजता यावे व यात्रेला सहकार्य करावे.
टायमर सिस्टीम आहे का घाटात?
टायमर सिस्टीम आहे घाटावरती.
कसं आहे टायमर सिस्टीमचं नियोजन?
टायमर हा तीन मिनिटाचा राहील. तीन मिनिटाच्या पुढे गाडा गेला तर तो गाडा बक्षिसातून बाद केला जाईल.
रॅकचं नियोजन कसं राहील?
रॅकचं नियोजन आहे, रॅकमध्ये आम्ही दहा ते बारा गाडी घेणार आहे आणि संपूर्ण यात्रा ही टोकन पद्धतीने होणार आहे, कोणाचा गाडामध्ये घालण्यात येणार नाही.
पाहुणा नमस्कार, परिचय द्या पहिल्यांदा.
नमस्ते, रंगनाथ गुळवे.
कसं आहे कुलस्वामी खंडेराया यात्रा आहे, कसं नियोजन असणार आहे तुमचं आता?
आता या यात्रेचं नियोजन असं आहे, आम्ही घाट लावलेला आहे तीनशे सत्तर फूट. पहिल्या फेरीला कांड राहणार आहे सत्तर फुटावर, दुसऱ्या फेरीला कांड राहणार आहे साठ फुटावर फायनलसाठी. आणि जे आम्ही आता रॅकवर जे नियोजन ठेवलेलं आहे आमच्या सगळ्या संजू भाऊ यांच्या मित्रपरिवारांनी दहा बारा जण तिथं रॅकवर थांबणार आहेत आणि रॅकवर प्रत्येक गाडा टोकर पद्धतीने सुटला जाईल. पहिले एक ते दहा गाडे हे सकाळी साडेआठपर्यंत पाळणार म्हणजे पाळणार आणि तिथून पुढे कुणालाही मध्ये चान्स देणार नाही. आम्ही सगळ्यांचे गाडे टोकर पद्धतीनेच घेणार.
बक्षिसांचं स्वरूप कसं आहे?
बक्षिसांचं स्वरूप एक लाख एक नंबर, पंच्याहत्तर हजार रुपये दोन नंबर, पन्नास हजार रुपये तीन नंबर आहे.
फायनलसाठी काय बक्षीस आहे?
फायनलला साठ हजार रुपये एक नंबर, चाळीस हजार रुपये दोन नंबर, ती ती तीन नंबर तीस हजार, पंधरा हजार, वीस हजार आणि दहा हजार.
निशाणावरती गडावरती कसं नियोजन आहे?
आता निशाणावरती पोपट पानसरे आहेत, आमच्याच तालुक्यातले आहेत ते, पारगावचे, ते निशाणावर थांबणार आहे आणि घड्याळावर दत्ताभाऊ वाणी आणि मी स्वतः घड्याळावर आहे.
घाटात कोण कोण अलाउन्सर मंडळी पाहायला भेटेन इथं?
आता घाटाचं नियोजन असं आहे, आता आमचे तालुक्याचे ज्येष्ठ मार्गदर्शक आलावसर मधु अण्णा जाधव हे असणार आहेत, त्यांच्याबरोबर तालुक्यातील सर्व अलाउन्सर आणि आंबेगाव खेडचे त्यांनाही आम्ही निमंत्रित करणार आहोत. त्याचं नियोजन असं होणार आहे की पहिल्या दिवशी जुन्नर तालुक्याचे सर्व अलाउन्सर राहतील, दुसऱ्या दिवशी बाहेरच्या तालुक्यातला अलाउन्सरला आम्ही परवानगी देणार आहे यांनाच.
घाटाची धावपट्टी अतिशय सुंदर आहे. आळ्याचं नियोजन कसं आहे यावेळेस?
आमची धावपट्टी तर सुच अजिबात आम्ही आळ्याचं काम पण एकदम व्यवस्थित बनवलेलं आहे. आमच्या आळ्यातून एकही गाडा पाठीमागे येऊ शकत नाही, अशा आळ्याचं आम्ही चांगलं व्यवस्थित काम केलेलं आहे.
धावपट्टी किती लावली जाणार आहे?
धावपट्टी तीनशे सत्तर फूट लावलेली आहे. काटा बारा सेकंदपर्यंत आम्ही एक नंबर गाडी धरणार आहे.
काय राहीन गाडा मालकांसाठी तुमच्याकडून आव्हान?
गाडा मालकांना माझी एकच विनंती आहे की सर्वांनी वेळेत हजर राहावे. ही ही मुळातच यात्रा तालुक्याची असल्यामुळे बाहेरच्या गाडी काय आमच्याकडे नाहीच आहेत, सगळे तालुक्यातलेच गाडी आहेत, त्यामुळे जवळ सगळ्यांना यायचं आहे, सगळ्यांनी वेळेवर हजर राहून यात्रा कमिटीला सहकार्य करावे हीच विनंती आहे.
काय काय डॉक्युमेंट आणणं गरजेचं आहे गाडा मालकांसाठी?
आता आमच्याकडे जे अखिल भारतीय जे ठरलेलं आहे त्याप्रमाणे फक्त त्यांनी चार बैलांचे फोटो आणून द्यायचेत, बाकीचे सर्टिफिकेटची ती जबाबदारी आमच्याकडे राहील. ही आपण इथं यात्रा आयोजित केली, त्या यात्रेचा महत्त्वाचा नियम असा आहे की आपण तालुक्यासाठीच यात्रा भरवलेली आहे, त्यामुळे ज्याच्या नावावर टोकन असेल त्याचा एक तरी बैल स्वतःचा पाहिजे. त्यांनी बाहेरच्या तालुक्यातले जर बैल आणले तरी आमची काही हरकत नाही, पण त्याचा स्वतः त्या बारीत एक तरी बैल पाहिजे. आणि जर चुकून एखाद्या गाडी मालकाने चारही बैल जर बाहेरची आणली तर त्याचा गाडा आम्ही शर्यतीतून बाद करून टाकणार. त्यामुळे सर्व तालुक्यातील गाडी मालकांना नम्र विनंती आहे, आपण आपला एकतरी बैल त्या घाटात म्हणजे बारीत झुपावा आणि कमिटीला सहकार्य करावे. आणि बाहेरच्या तालुक्यातील जुगलबंदी या घाटावर पुकारले जाणार नाही. जे तालुक्यातील गाडा मालक आहेत त्यांच्याच नावाने जुगलबंदी जरी असेल ती तालुक्यातलीच होईल, किंवा एखाद्याने जर बैल बाहेरच्या तालुक्यातून बैल आणला तर बाहेरच्या तालुक्यातील त्या गाड्या मालकाचं नावसुद्धा पुकारलं जाणार नाही, फक्त तालुक्यातलीच गाड्या मालकाचं नाव पुकारलं जाईल.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार,
पहिल्यांदा परिचय द्या तुमचा.
मी संजय सुरेश वराडी, मी या ठिकाणी सावरगाव गणातून पंचायत समितीसाठी उभा आहे. आणि आपण जी ही यात्रा भरवली ही आपल्या तालुक्यातील मर्यादित गाड्यावाल्यांसाठी भरवली, म्हणजे तालुका लेवलची यात्रा आहे, बाहेरच्या तालुक्याला नाही. कारण विषय असा होतो की आमचे सर्व मित्रमंडळी असतील, सर्व गाडा मालक असतील, यांचं सर्वांचं म्हणणं होतं की आपल्या तालुक्यातल्या गाड्यांना बाहेर गेल्याच्या नंतर लांब यात्रा असतात, संधी भेटत नाही. आपण तालुक्यापुरती मर्यादित यात्रा भरवली आहे आणि आमच्या सर्व मित्रपरिवारांनी गेले महिनाभर याची सर्व तयारी व्यवस्थितरित्या केलेली आहे. तयारी करत असताना या ठिकाणी गाडी मालकांना कुठलाही त्रास होणार नाही याची आम्ही सर्वांनी या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने नियोजन केलेलं आहे. तरी आपण सर्वांनी येणाऱ्या गाडी मालकांना एक विनंती आहे, आपण या ठिकाणी वेळेत या, यात्रा कमिटीला सहकार्य करा आणि आपल्या तालुक्याच्या रणरागिणी आशाताई बुचके आणि विघ्नहर सहकारी साखर कारखाने संचालक संतोष नाना खैरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या सर्व मित्रपरिवारांनी ही यात्रा आयोजित केलेली आहे. तर या यात्रेसाठी सर्व तालुक्यातील असतील, बाहेरच्या असतील, सर्व यात्रा प्रेमींना विनंती आहे, आपण या ठिकाणी यात्रेला यावं आणि यात्रेची शोभा वाढवावी.
मधु अण्णा नमस्कार.
रामकृष्ण हरी.
कशा प्रकारे अ, आता जुन्नर तालुक्यातील ही निमंत्रित यात्रा आहे जुन्नर तालुक्यासाठीच, तर अ, कसं आहे नियोजन हे यात्रेचं?
या ठिकाणी कुलस्वामी खंडेरा यात्रा उत्सव आणि गवळीबाबा यात्रा उत्सव, या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं पिंपळगाव ग्रामस्थांनी या यात्रेचं चांगल्या पद्धतीचं आयोजन केलेलं आहे आणि ही कुलस्वामी खंडेरायाची यात्रा भरवीत असताना त्या यात्रेचं आणि जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी आशाताई बुचके आणि विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पंचायत समितीचे प्रभावी उमेदवार अथव अथर्व इलेक्ट्रिकचे सर्वे सर्वा, पिंपळगावचं भूषण, प्रसिद्ध गाडा मालक आणि आमचे जावई संजूदादा वऱ्हाडी हे देखील पंचायत समितीसाठी सावरगाव सावरगाव गणातून निवडणूक लढवीत आहेत. खऱ्या अर्थानं या यात्रेचं आयोजन करीत असताना या सर्व मंडळींनी तन मन धन अर्पण करून चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे आणि ही बैलगाडा शर्यत भरवीत असताना यांनी प्रामुख्यानं तालुक्यातल्या गाडा मालकांना प्राधान्य दिलेले आहे आणि तालुक्यातल्या गाडा मालकांनी बाहेरचे, आता रंगादादांनी सांगितलं बाहेरचा बैल जरी असला तरी चालन, पण जुगलबंदीला बाहेरच्या गाडे मालकाचं नाव हे पुकारलं जाणार नाही, हा महत्त्वाचा नियम. त्याच्यानंतर बैलांचे कलर फोटो यात्रा कमिटीला देणं बंधनकारक राहील. दुसरा महत्त्वाचा दि-, विषय, दिवस बारीक आहे, शाळू दिवस आहे, त्याच्यामुळं यात्रा कमिटीने जे महत्त्वाचा नियम सांगितला आहे, सकाळी आठ वाजता बैलगाडा घाट चालू केला जाईल, साडेआठपर्यंत दहा नंबर, नऊ वाजेपर्यंत वीस नंबर, अशा पद्धतीने जे नियम अटी सांगितल्यात त्या पद्धतीनं सगळ्या गाडे मालकांनी यात्रा कमिटीला भरभरून असं सहकार्य करावं. आणि महत्त्वाचा दुसरा विषय असा एक की घाट जरी तुम्हाला वाटत असलं का तीनशे साठ सत्तर फुटे, बऱ्याच वेळेला या घाटावरती शर्यती झालेल्या आहे, हा घाट तसा कसाचा घाट आहे, म्हणून प्रत्येक गाडे मालकाला एक आग्रहाची विनंती, घड्याळावरती रंगादादा आहेत, इथली स्थानिक मंडळी आहेत, निशाणावरती पानसरे आहेत पोपटदादा, दोन्ही मंडळींचा ताळमेळ अचूक आणि बिनचूक काम आहे. प्रथमतः घड्याळ मास्तरचं, निशाण बहादराचं, यात्रा कमिटीच्या सगळ्या आयोजकांचं, रॅकवरती काम करणाऱ्या सगळ्या मित्रपरिवाराचं मी संजय दादा वऱ्हाडी मित्र परिवाराच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. आणि यात्रा कमिटीचे जे नियम अटी आपल्याला घालून दिल्यात त्याचं औचित्य साधून यात्रा कमिटीला मोलाचं सहकार्य करावं. मी तालुक्यातील पुणेनगर जिल्हा अलाउन्सर प्रतिनिधी जुन्नर तालुक्या वतीनं सगळ्या गाडे मालकांना आणि सगळ्या संयोजकांना एक आग्रहाची विनंती करील, एकमेकास सहाय्य करू, अवघा धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे सगळ्यांच्या सहकार्याने ही यात्रा जेणेकरून चांगली होईल अशा प्रकारचं सगळ्यांनी सहकार्य करावं. आणि संजू भाऊला मी नव्या वाटचालीच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
परिचय द्या पहिल्यांदा.
मी राहुल वराडी, पिंपळगावमध्ये राहतो.
काय करसान गाडा मालकांना आव्हान?
गाडे मालकांना या ठिकाणी आव्हान करतो की आज जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी आशाताई बुचके आणि संतोष नाना खैरे यांच्या वाढदिवसानिमित्त संजूभाऊ मित्र परिवार तसेच निलेशदादा चव्हाण मित्र परिवार यांच्या वतीने हा जो बैलगाडा शर्यत आपण आयोजित केलेला आहे, सर्वांनी या शर्यतीसाठी सर्वांनी म्हणजे जुन्नर तालुक्यातील जे गाडा मालक आहेत त्यांनी या शर्यतीसाठी उपस्थित राहावे आणि यात्रेची शोभा वाढवावी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा परिचय द्या आपला.
मी प्रमोद खांडगे. आज या ठिकाणी कुलस्वामी यात्रा उत्सव व गवळीबाबा यात्रा उत्सव भरवण्याचं औचित्य आमचे मार्गदर्शक आदरणीय आशाताई बुचके व विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक आदरणीय संतोष नाना खैरे यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आमचे मित्र आदरणीय संजय शेठ सुरेश वराडी, अथर्व इलेक्ट्रॉनिक्स, माजी सरपंच पिंपळगाव यांच्या माध्यमातून या ठिकाणी कुलस्वामी यात्रा उत्सवाचं नियोजन केलेलं आहे.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
परिचय द्या तुमचा.
रामशेठ गाढवे, पिंपळगाव तर्फे नारायणगाव. ही यात्रा संजू भाऊ आणि आशाताई बुचके आणि संतोष नाना यांच्या माध्यमातून भरत आहे. तर सगळ्यांनी यात्रेला यावं, या यात्रे शोभा वाढवावी हीच शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा परिचय द्या तुमचा.
माझं नाव अंकुश रामदास गुळवे, पिंपळगाव तर्फे नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
काय करसान आव्हान उद्याच्या यात्रेसाठी गाडा मालकांसाठी?
उद्याच्या यात्रेसाठी असं आव्हान आहे गाडी मालकांना का आपण वेळेवर यायचं आहे. सकाळी ठीक आठ वाजता घाट चालू केला जाईल. आम्ही सगळे यात्रा कमिटीत आहे, अक्षय भाऊ आम्ही. तर आज सकाळी आठ वाजता आम्ही घाट चालू करणार आहे. जे गाडी पहिले दहा टोकनापर्यंत आम्ही घेणार टोकननुसार, आणि इथं घाटात परत बैलांना कोणी गाडी मालकांनी मारहाण केल्यास गाडा बाद केला जाईल. हा एक त्याचा नियम आहे. परत तो तो वाचून चाबूक काठीचा वापर करायचा नाही. हे आम्ही गाडा मी गाडा मालकांना हे आवाहन करतो.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा परिचय द्या तुमचा.
मी राकेश सुदामराव चव्हाण. आज आपल्या इथे म्हणजे आज आपल्या इथे आशाताई बुचके पुणे जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या, त्याचबरोबर सहकारी स विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे यांच्या वाढदिवसाचं औचि औचित्य साधून आमचे बंधू संजय भाऊ वराडी तसेच निलेश भाऊ चव्हाण हे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. हे आयोजन करत असताना मी बैलगाडा प्रेमींना त्याचबरोबर बैलगाडा मालकांना एकच विनंती करू शकतो की आपण या गा जो आता आपले अनाऊन्सर यांनी सांगितलं की दिवस आपला शाळू दिवस आहे, त्याच्यामुळे दिवस लवकर हे होतो, मावळतो. त्यामुळं आपण वेळेचं बंधन पाळून आपले गाडे वेळेत इथे उपस्थित वेळ गाडे गाड्यांसह वेळेत उपस्थित राहून आपला गाडा टोकनप्रमाणे पळविला जाईल. त्याचबरोबर जे काही बैलगाडा कमिटीने आपल्याला नियम नियम आणि अटी घालून दिलेले आहे त्या नियम व अटीचे कुठल्याही प्रकारचे उल्लंघन आपल्याकडून होणार नाही याची दक्षता घ्यावी आणि आपण सर्वांनी यात्रा कमिटी यात्रा कमिटीला सहकार्य करावे. धन्यवाद.
भव्य दिव्य असं यात्रेचं निमि निमित्त साधून आशाताईचा वाढदिवस या ठिकाणी भरवत आहे आम्ही. तरी सर्व गाडा प्रेमिकांना ही विनंती राहील की रॅकवरती कुणी गडबड गोंधळ करू नये. टोकनाप्रमाणे गाड्या सोडल्या जातील आणि पाच सहा जण तिथं याच्यासाठी राहणार आहे, न टोकनाप्रमाणे गाडे घेण्या घेण्यासाठी. तर सर्वांना ही विनंती राहील की सर्वांनी टोकनाप्रमाणेच यायचे आणि जर नसन येत तर त्यांना शेवटला हे दिलं जाईल, वेळ वेळेनुसार त्यांना शेवट शे संधी दिली जाईल.
त्याचप्रमाणे या यात्रेचं आयोजन आणि नियोजन कशा पद्धतीने हे संपूर्ण भारतभर दाखवण्याचं ज्यांनी नियोजन केलं आणि यां ज्यांचे असंख्य फॉलोअर्स आहेत असे आमचे शेखरभाऊ मोहिते, आपण या ठिकाणी येऊन जी आमची यात्रा प्रसिद्धीसाठी आपण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्व यात्रा कमिटीच्या वतीने आणि सर्व गाडा शौकीन यांच्या वतीने आपले धन्यवाद मानतो आणि असेच आपण वेळोवेळी आम्हाला सहकार्य करावं अशी अपेक्षा करतो.
जय श्रीराम.
जय श्रीराम.